आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला लासलगाव मतदारसंघातील येवला येथे सचिन आहेर यांनी जनसंवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यामुळे मेळाव्याला मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित असल्याचं दिसून आला. यावेळी भाजपा तसेच शिंदे गटाचे देखील पदाधिकारी या मेळाव्यास उपस्थित होते. महायुतीच्या वतीने सचिन आहेर यांना येवला लासलगाव मतदारसंघात महायुतीत या असे आवाहन देखील यावेळी या मेळाव्यात करण्यात आलंय.
सर्व मान्यवर आणि मंचा समोरील सर्व मायबाप बंधू भगिनींनो, या संवाद मेळाव्याला मी सुद्धा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून उपस्थित होतो, पण इथले जे सूत्रसंचालक आहे त्यांनी काही मला सामान्य म्हणून खाली बसून दिलं नाही. मी सुद्धा भाऊंशी संवाद साधायला आलो होतो एक सामान्य कार्यकर्ता म्हणून. आपल्या सर्वांना माहिती आहे का समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती शिवरायांचे एक वर्णन केलेलं आहे श्रीमंत योगी म्हणून. त्या वर्णनाप्रमाणे मार्गक्रमण करणारे आपले सचिन भाऊ आणि यांना सर्वजण आपण इथं आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झाला आहात. आणि ह्या जन आशीर्वाद मेळाव्याचं म्हणजे जनसंवाद मेळाव्याचं रूपांतर जन आशीर्वाद मेळाव्यात झालेलं आहे. मला खालून बोलायचं होतं पण आयोजकांमुळे मला या व्यासपीठावरून बोलावं लागू राहिलं. तर मी सचिन भाऊंना संवाद साधण्याला एक विनंती करणार आहे. भाऊ, गेल्या भरपूर दिवसापासून आम्ही आपल्या मागे लागलो आहोत का आपल्याला एका राजकीय व्यासपीठाला व्यासपीठाची आवश्यकता आहे, पण आजचा हा संवाद मेळावा बघितल्यानंतर आमची ती सर्व कल्पना धूसर झालेली आहे. माननीय सचिन भाऊंना कोणत्याही राजकीय व्यासपीठाची गरज उरलेली नाही असं या संवाद मेळाव्याने सिद्ध केलेलं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, सर्व वक्ते इथं खूप आहे, बोलणारे खूप आहे, पण जे मागच्या वक्त्यांनी जे वक्तव्य केलं, कोणी प्रहारच्या वतीने केलं, कोणी इतर पक्षाच्या वतीने केलं, काहींनी सांगितलं बच्चू भाऊ सारखा नेता पाहिजे, काहींनी सांगितलं शेतकऱ्यांना न्याय देणारा नेता पाहिजे. भाऊ, मी म्हणजे राजकीय व्यक्ती असल्यामुळे या व्यासपीठावर येत नव्हतो, कारण की या मेळाव्याला राजकीय हे लागायला नको, कारण की आल्या आल्या आमच्या पत्रकार बांधवांनी ते फोटो वगैरे टिपून घेतले. तरी मी इथं पुन्हा एकदा भाऊंना विनंती करतो की सर्वांनी आपलं वर्णन केलेलं, आपल्या कामाची माहिती दिली, आपल्या सर्व याची पोच पावती दिली, पण मी या व्यासपीठावरून एक सामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी म्हणून आपल्याला विनंती करतो का आपण जर भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन नेतृत्व करण्याची जर इच्छा प्रकट केली तर आम्ही इथं महायुतीचे आमचे सवंगडी सर्वजण उपस्थित आहे, सर्वांच्या वतीने आम्ही भारतीय जनता पार्टीला विनंती करू का या येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघासाठी सचिन भाऊ जर आपल्या बरोबर असेल, ही जागा भाजपाला सोडून सचिन भाऊंना या विधानसभेसह जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी उपलब्ध धन्यवाद.
विनंती करतो, जर आपली खरंच इच्छा असेल राजकीय भूमिका घेण्याची, आता इथं अनेक राजकीय मंडळी व्यासपीठावरती बसलेले आहे, समोर देखील आहे, कुठंतरी एक राजकीय भूमिका या ठिकाणी घ्यावाच लागते. मी आमच्या इथं उपजिल्हा प्रमुख अमोल सोनवणे सुद्धा आहे, गटागटातील पदाधिकारी सुद्धा आलेले आहेत. सचिन भाऊ, मी तुम्हाला विनंती करतो की आपली जर खरंच राजकीय इच्छा आणि जर भूमिका जर तुम्हाला व्यक्त करायची असेल तर मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की सचिन भाऊ सारखा सामान्य कुटुंबातील पुढे आलेला एक कार्यकर्ता, ज्याला या येवला लासलगाव मतदारसंघातील नेतृत्व करून या सामान्य लोकांचे प्रश्न सोडवायचे आहे आणि खऱ्या अर्थाने ही जागा देखील शिवसेनेचीच आहे. आपली जर इच्छा असेल तर नक्कीच आम्ही मुख्यमंत्र्यांना लवकरच भेटून आपल्याला शिवधनुष्य हाती घ्यायला लावील, एवढं मुख्यमंत्र्यांना आपल्या वतीने विनंती करीन आणि शिवसेनेच्या वतीने आपण उमेदवारी करावी अशी मी या व्यासपीठावरून जाहीर विनंती करतो आणि तुम्हाला राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक संपूर्ण तालुक्याशी संवाद साधावा, तालुक्याच्या मनामध्ये काय चाललंय, जनतेच्या मनामध्ये काय चाललंय, या भूमिकेतून आजची ही बैठक या ठिकाणी आयोजित केली. खरं तर मला यायला थोडा उशीर झाला, परंतु ज्यावेळेस या आवारामध्ये या मंगल कार्यालयामध्ये येत होतो त्यावेळेस देवीच्या मंदिरासमोर ज्या काही मोटरसायकली असतील, गाड्या असतील याची गर्दी बघितली. खऱ्या अर्थानं नवरात्र सुरू आहे की काय अशा पद्धतीची जत्रा त्या ठिकाणी बघितल्यावर मला जाणवलं की निश्चित तालुक्याच्या मनामध्ये एक संतापाची लाट आहे, तालुक्याच्या मनामध्ये एक उद्रेक आहे आणि त्या उद्रेकाला, त्या संतापाला वाचा फोडण्याचं काम सचिन भाऊ तुम्हाला आम्हाला या ठिकाणी भविष्यामध्ये करावं लागणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय गोळा होणं हे चांगल्याच्याने सुद्धा शक्य नाही आहे. मागील काही दिवसापूर्वी आपण या ठिकाणी बघितलं की राज्य स्तरावरचे नेते या ठिकाणी आले, त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले, परंतु त्यांच्याकडून साधा एक हॉल सुद्धा भरणं अत्यंत मुश्किल होऊन गेलं. परंतु तुमच्या बाबतीत या ठिकाणी जर बघितलं तर मंगल कार्यालयामध्ये जेवढी माणसं होती तेवढीच माणसं रस्त्याने येत होती. हा खऱ्या अर्थाने ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. माझ्या दृष्टिकोनातून तर तालुक्यातील सर्वात श्रीमंत माणूस जर आज कोणी असेल तर सचिन भाऊ तुम्ही आहात. कारण एवढा मोठा जनसमुदाय गोळा होणं हे काही छोटी बाब नाही आहे. खरं तर सचिन या नावातच सर्वस्व आलेलं आहे की सचिन तेंडुलकर आपण बघितलेलं आहे, सचिन पिळगावकर बघितले, जे काही करायचं ते उत्कृष्ट करायचं आणि निश्चितच समाजकारण राजकारण करत असताना तुम्ही जे काही आहे ते चांगलंच कराल अशी अपेक्षा या उपस्थित सर्व समाजाच्या वतीने तुमच्याकडून करतो. आपण सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल सचिन भाऊच्या वतीने आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. मला बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरक्षणाचा प्रश्न माझ्यासाठी राजकीय नाही तर सामाजिक आणि भावनिक आहे, त्यापासून कधीच अंतर पडणार नाही. एक वेळ मला कुठलं पद मिळालं नाही तर चालेल, पण हा प्रश्न कायमचा सुटला पाहिजे यासाठी मी आग्रह राहील. सर्वजण गावगाड्याच्या गुन्ह्या गोविंदाने नांदत आहेत, पुढेही असंच एकत्रित हातात हात घेऊन राहतील असं वातावरण कायम ठेवायचं आहे आपल्याला. पुढील लढा हा लढत असताना कुठेही जातीभेद केला जाणार नाही, कुणाला व्यक्तिगत दुखावला जाईल असं वर्तन कधीच करणार नाही. भविष्यात ही सर्वांना बरोबर घेऊन मार्गक्रमण करीत राहील. मी आज बाजार समितीच्या सभापती उपसभापती निवडीवेळी घेतलेली भूमिका कदाचित काहींना आवडली नसेल, पण माझा कोण्या व्यक्तीला विरोध नाही, तर विरोध हा वृत्तीला होता. ज्याप्रमाणे निर्यात बंदी असेल, दूध दरवाढ असेल किंवा इतर जनता ज्या मागण्या सरकारकडे करत होते असतील त्या मान्य करण्याच्या की नाही हे सरकार ठरवते. त्याचप्रमाणे आरक्षणची एक मागणी होती किंवा आहे, ती मान्य करणे न करणे हे सरकारच्या अधीन आहे. पण दरम्यान या मंत्री महोदय यांनी समाजावर वारंवार अपमान जे शब्द प्रयोग केले ते असुशिक्षित असुशिक्षित व लोकशाही मानणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला मान्य नसणारच. म्हणून अशा वृत्तीबरोबर आपण जायला नको एवढीच अपेक्षा मा अपेक्षा होती बस. या पुढील जीवनात राजकीय भूमिका काय घ्यायची हेही आपल्याशी सल्लामसलत करून घेतलं जाईल. मागील काही दिवसापासून अनेक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष करून फोन करून येणाऱ्या विधानसभेला तुम्ही उमेदवारी करा, तुमचा पक्ष कोणता काय, असे बरेच प्रश्न मला विचारले. म्हटलं जनसामान्य हाच माझा पक्ष आहे, आज माझा कोणता पक्ष नाही.